Intermediate चे सगळे लेटेस्ट अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन पेपर्स चॅनलवरती याआधीच नुकतेच अपलोड केलेले आहेत, त्यामुळे वेळ नसेल तरी फास्ट स्पीड करून सगळे व्हिडिओ चॅनलवरती पहा. त्यामध्ये तुम्हाला भरपूर एक्झाम्पल्स असणारे Intermediate चे ऑल सब्जेक्टचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे या व्हिडिओमध्ये आपण Memory Drawing स्मरणचित्र या पेपरला ए ग्रेड मिळवण्यासाठी शंभर टक्के ए ग्रेड मिळवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, तुमचे परीक्षक तुम्हाला काय पाहून ए ग्रेड देणार आहेत, त्याविषयी अतिशय डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि वेळ जरी तुमच्याकडे नसला तरी अतिशय इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे असं समजून तुम्ही फास्ट स्पीड करून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायची आहे. अतिशय इम्पॉर्टंट गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. चॅनलवरती सुद्धा मी खूप इम्पॉर्टंट इंटर Intermediate च्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाच्या व्हिडिओ अपलोड करून ठेवल्या आहेत, त्या देखील तुम्ही पाहून घ्या. स्टील लाईफमध्ये सुद्धा ए ग्रेड कशी मिळवायची हे देखील चॅनलवरती टाकलं आहे आणि सगळ्या सब्जेक्टचं टाकलं आहे. आता जास्त वेळ न घालवता व्हिडिओ फास्ट स्पीड करून शेवटपर्यंत पहा. पहा, तुमचा Memory Drawing जो पेपर आहे स्मरणचित्र हा तुमचा स्टील लाईफ नंतर लगेच दुपारी पेपर असतो, दोन तासांचा पेपर आहे. स्टील स्टील लाईफ झाल्यानंतर जो Memory Drawing स्मरणचित्र हा पेपर आहे याला देखील सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही डोक्यात ठरवूनच ठेवायचं आहे की तुम्हाला ए ग्रेड मिळवायचीच आहे, कारण ए ग्रेड मिळाल्यानंतर तुमच्या बोर्ड एक्झामला डायरेक्टली तुमचे एक्स्ट्रा मार्क्स वाढणार आहेत. ए ग्रेड मिळवण्याचं शंभर टक्के ठरवल्यानंतर ती कशी मिळवायची ती व्हिडिओ शेवटपर्यंत आता पहा. Intermediate एक्झामच्या मेमरी ड्रॉइंगमध्ये तुम्हाला तीन सब्जेक्ट दिले जातात आणि या तीन सब्जेक्टमधील कोणत्याही एका सब्जेक्टवर ड्रॉइंग करायला सांगितले जाते. जो सब्जेक्ट तुम्हाला अतिशय व्यवस्थित पद्धतीने समजलेला आहे त्याच सब्जेक्टचं ड्रॉइंग तुम्ही करायचं आहे. ड्रॉइंग करताना तुम्ही कोणत्याही प्रकारचे कलर्स तुमच्या आवडीचे वापरू शकता. Colour pencils, wax crayon, oil pastel किंवा इतर कोणतेही वॉटर कलर्स, ट्यूब कलर्स, कोणतेही कलर्स तुम्ही वापरू शकता. एक कलर देऊन तुम्ही पूर्ण ड्रॉइंग कंप्लीट करू शकता किंवा वेगवेगळे कलर्स तुम्ही घेऊन देखील संपूर्ण ड्रॉइंग तुम्ही मेमरी ड्रॉइंगचं कंप्लीट करू शकता. फक्त या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं की पट्टी, स्केल, कर्कटक किंवा राऊंडर असे कोणत्याही प्रकारचे जॉमेट्रीचे जे मटेरियल आहे ते तुम्ही वापरायचे नाही. चित्र व्यवस्थित मोठ्या आकारात काढायचं आहे. ए ग्रेड तुम्हाला काय पाहून देतात हे मी तुम्हाला सांगते.
समजा एखाद्या विहिरीवर पाणी भरणाऱ्या महिला असा जर तुम्हाला सब्जेक्ट दिला असेल तर या महिला हा तुमचा महत्त्वाचा विषय असणार आहे. त्या महिला तुम्ही मोठ्या आकारात काढायच्या आहेत, विहीर तुम्ही मोठ्या आकारात दाखवायची आहे आणि आजूबाजूच्या ज्या गोष्टी असतात म्हणजे बॅकग्राऊंड जे असतं किंवा पार्श्वभूमी भूमीचा जो भाग असतो तो तुम्ही फार हायलाईट करायचा नाही. फॉर एक्झाम्पल, झाडं असतात, तिथे घरं असतात किंवा एखादा प्राणी असतो, दुसरी मुले इतर तिथे तिथून चाललेली असतात, हे सगळं तुम्ही अतिशय छोट्या आकारामध्ये जास्त हायलाईट न करता काढायचं आहे. मूळ विषय जो दिलेला आहे तो मूळ विषय तुम्ही मोठ्या फिगर्स काढून व्यवस्थित तो हायलाईट करायचा आहे. कलर्समध्ये बॅकग्राऊंडचा भाग अतिशय लाईट कलरने तुम्ही देऊन घ्या कलर, आणि ज्या फिगर आहे त्याला अतिशय फ्रेश कलर द्या. परीक्षकांच्या नजरेत भरायला पाहिजे अशा प्रकारे फ्रेश कलर तुम्ही द्यायचे आहेत. फिगर्सच्या म्हणजे ज्या लोकांनी कपडे घातलेले आहेत ते अतिशय व्यवस्थित असे फ्रेश कलर, लाईट कलरचे द्या, म्हणजे तुमचं चित्र उठावदार होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी सांगते की ह्युमन फिगर्स कशा काढायच्या. व्हिडिओ पाहायचा शेवटपर्यंत कंटाळा करू नका, स्किप करू नका, शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला ए ग्रेड शंभर टक्के मिळणार आहे. फक्त काही गोष्टी असतात त्या तुम्हाला फॉलो कराव्या लागतात. तुम्ही ड्रॉइंग काढणारच आहात, पण ह्या गोष्टी जर फॉलो केल्या नाहीत आणि तुम्ही कितीही चांगले ड्रॉइंग काढले आणि सिली मिस्टेक केल्या, चुका केल्या तर तुम्हाला ए ग्रेड मिळणार नाही. पण जर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकली, ह्या चुका टाळल्या तर तुम्हाला शंभर टक्के ए ग्रेड ही मिळणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. आता पहा, माझ्या चॅनलवरती गेल्यानंतर खास मेमरी ड्रॉइंगसाठी तुमच्या सगळ्या स्टुडंटसाठी अतिशय इझी पद्धतीने ह्युमन्सच्या फिगर कशा काढायच्या, माणसांची चित्र कशी काढायची हे सगळं मी दाखवलेलं आहे. त्यामुळे त्या व्हिडिओज देखील तुम्ही पाहू शकता आणि त्या पद्धतीने कशा काढता येतील ते तुमच्या लक्षात येईल. माणसांच्या ज्या हालचाली असतात त्या एकसारख्या कधीच दाखवायच्या नाहीत. परीक्षकांना दिसलं पाहिजे की प्रत्येक व्यक्तीची हालचाल वेगळी आहे. तुम्हाला जी काही आउटलाईन करायची असेल फिगरला, ही स्केच पेनने करायची नाही. ती फिगर जी आहे ती स्केच पेननी जर तुम्ही आउटलाईन केलं तर ती खूप जाड आकारामध्ये येते. त्यासाठी तुम्ही बॉल पेन किंवा जे काही जेल पेन असे ब्लॅक कलरचे वापरा की जेणेकरून तुमची जी फिगर आहे त्याला आउटलाईन अतिशय बारीक पद्धतीने येईल आणि ती सुंदर दिसेल. त्याचप्रमाणे चेहऱ्यावरचे जे काही तुम्हाला एक्सप्रेशन्स दाखवायचे आहेत किंवा चेहऱ्यावरचे नाक, डोळे जे काही काढायचे आहेत ते तुम्ही एक्झामच्या शेवटी काढा, कारण कलर दिलेला असतो आणि हे जर तुम्ही आधी केलं तर कलर पुसण्याची आणि खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे शेवटी तुम्ही ते बारीक काम करायचं आहे. त्यासाठी शेवटचा अर्धा तास तुम्ही ठेवायचा आहे.
वेळेचं नियोजन व्यवस्थित करणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला कलरिंगसाठी खूप वेळ जातो. हा पेपर तुमचा दोन तासाचा आहे, दुपारी पेपर असतो. शांतपणे कॉन्सन्ट्रेशनने पेपर द्यायचा आहे. सुरुवातीला अतिशय हलक्या हाताने सुरुवातीच्या अर्ध्या तासामध्ये तुम्ही स्केच करायचा आहे. हलकी पेन्सिल हातामध्ये धरून व्यवस्थित स्केच केल्यानंतर फायनल स्केच तुम्ही थोडंसं डार्क करायचं आहे, म्हणजे जास्त इरेझरचा वापर होणार नाही आणि चित्र घाण दिसणार नाही. पेपर शेवटपर्यंत कसा व्यवस्थित पांढरा शुभ्र ड्रॉइंग पेपर राहील याची तुम्ही काळजी घ्यायची आहे, कारण परीक्षक या सगळ्या गोष्टी पाहूनच तुम्हाला ए ग्रेड देणार आहेत. पेपर क्लीन दिसला पाहिजे. हा जो ड्रॉइंग पेपर आहे तो तुम्हाला एक्झाम सेंटरवरतीच दिला जातो. फक्त ड्रॉइंगचं मटेरियल तुम्ही व्यवस्थित घेऊन जायचं आहे. ड्रॉइंगचं मटेरियल काय न्यायचं बरोबर, कशा कोणत्या गोष्टी विसरायच्या नाहीत याची देखील व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही नक्की पहा. तुमची सॅक भरण्यापूर्वी तुम्ही ती व्हिडिओ पाहायची आहे. आता पुढच्या महत्त्वाच्या इम्पॉर्टंट टिप्स तुम्ही ऐका, तुम्हाला ए ग्रेड यातून शंभर टक्के मिळणारच आहे. कोणत्याही प्रकारे एक्झाम सेंटरवरती गेल्यानंतर गप्पा मारायच्या नाहीत. जाताना तुम्ही वॉच म्हणजे घड्याळ घेऊन जायचं आहे. तिथं गेल्यानंतर वेळ चालू झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टली कोणाच्याही पेपरमध्ये न डोकवता घड्याळ समोर ठेवून तुमचा पेपर ड्रॉ करायला चालू करायचा आहे, स्केच चालू करायचा आहे. दुसऱ्यांचा पेपर अजून एवढाच आहे किंवा जास्त झाला आहे याचा विचार करायचा नाही. तुम्हाला वेळ माहिती आहे, दोन तासाचा वेळ आहे. यामध्ये सुरुवातीच्या अर्ध्या तासामध्ये पूर्ण पेन्सिलने रफ स्केच ते फायनल स्केच तुम्ही करायचा आहे. पहा, वेळेच्या बाबतीमध्ये सुरुवातीचा अर्धा तास स्केचमध्ये गेल्यानंतर राहिला तुमच्याकडे दीड तास. या दीड तासामध्ये तुम्ही संपूर्ण कलरिंग करायचं आहे आणि त्या दीड तासातल्या शेवटच्या दहा मिनिटामध्ये तुम्ही टचेस, फिनिशिंग आणि कलर ड्राय होण्यासाठी ते शेवटचे दहा मिनिट ठेवायचे आहेत. अशा प्रकारे जर टाईम मॅनेजमेंट केलं तर पेपर अर्धवट राहणार नाही. तुम्हाला सगळ्यांना हे माहीत आहे की एलिमेंटरी ग्रेडच्या वरची ग्रेड ही Intermediate ची आहे, त्यामुळे परीक्षकांना तुमच्याकडून बऱ्याचशा अपेक्षा असतात की तुमचं चित्र हे पूर्ण झालंच पाहिजे, अर्धवट चित्राला फेल केलं जाऊ शकतं, ग्रेडही खाली जाऊ शकते. त्यामुळे चित्र कोणत्याही परिस्थितीत अर्धवट राहता कामा नये, यासाठी तुम्हाला टाईम मॅनेजमेंट खूप व्यवस्थित पद्धतीने करावं लागणार आहे. मुख्य फिगर्स असतात त्या पाठमोऱ्या दाखवू नका, बॅक साईडनी दाखवू नका, त्या समोरून दाखवा, म्हणजे चित्र छान दिसणार आहे. तुम्हाला नेमका कोणता सब्जेक्ट दिला आहे त्याप्रमाणे बॅक साईडचा भाग किंवा पार्श्वभूमीचा भाग तुम्ही विचार करून काढायचा आहे. कलरिंग करताना सुरुवातीपासूनच तुम्ही खूप काळजी घ्यायची आहे. एकाच जागी पुन्हा पुन्हा पाण्याचा ब्रश फिरवायचा नाही. एकाच जागी सतत ब्रश जर फिरवत राहिला तर तो कागद फाटून जाईल आणि चित्र घाण दिसेल. जर समजा एखाद्या वेळेस तुमचं चित्र बिघडलं, तुम्हाला हवं तसं झालं नाही किंवा कलरिंगमध्ये मिस्टेक झाल्या, कलरिंगमध्ये मिस्टेक बऱ्याच स्टुडंटच्या होतातच, पण घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही. तुम्हाला कसं ते दुरुस्त करता येईल हा तिथे विचार करायचा.
तिथे गेल्यानंतर एक्झाम सेंटरला बोर्ड एक्झाममध्ये तुमचे याने मार्क वाढणार आहेत. त्यामुळे ही परीक्षा जी आहे ती अतिशय कॉन्सन्ट्रेशनने, प्रामाणिकपणे, सिरियसली द्यायची आहे. तुम्हाला ए ग्रेड शंभर टक्के मिळतेच. चॅनलवरती मेमरी ड्रॉइंगच्या जे मी एलिमेंटरीच्या व्हिडिओ टाकल्या आहेत त्या देखील तुम्ही फास्ट स्पीड करून पहा. त्यामध्ये सुद्धा अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे Intermediate च्या व्हिडिओज टाकले आहेत, पेपर्स टाकले आहेत, हे सगळं तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. भरपूर माहिती दिलेली आहे, भरपूर एक्झाम्पल्सही दिलेले आहेत, कशी चित्र काढायचे, कशा प्रकारे विषय देऊन येऊन गेलेले विषय देखील व्हिडिओजमध्ये मी सांगितलेले आहेत. त्याच्याने तुम्हाला अंदाज येणार आहे, पेपरचा पॅटर्न कळणार आहे. त्यामुळे व्हिडिओज सगळ्या ज्या आहेत त्या पाहून घ्यायच्या आहेत. या व्हिडिओनंतर Intermediate परीक्षेमध्ये कोणती ग्रेड मिळाल्यानंतर for example A B C कोणत्या ग्रेडला तुम्हाला एक्झामला बोर्ड एक्झामच्या मार्कशीटवर किती मार्क वाढणार आहेत, कसे ते मार्क तुम्हाला देणार आहेत, याची संपूर्ण डिटेल इन्फॉर्मेशनची व्हिडिओ चॅनलवरती मी टाकलेली आहे, ती तुम्ही पाहायची आहे. त्याच्याने तुम्हाला कळणार आहे की तुम्हाला टेन्थला किती एक्स्ट्रा मार्क मिळणार आहेत, कोणत्या बा बोर्डला हे मार्क दिले जातात. संपूर्ण यामध्ये व्यवस्थित अभ्यास करून ही व्हिडिओ केलेली आहे, त्यामुळे ती देखील तुम्ही नक्की पाहायची आहे. तुम्ही Memory Drawing काढत असताना शक्यतो एखादी जी व्यक्ती आहे ती तुम्ही कापलेली अशी त्या कागदावर दाखवू नका. संपूर्ण चित्र किंवा त्या ज्या काही व्यक्ती आहेत, ती माणसं आहेत, ती व्यवस्थित पूर्णपणे दाखवा. म्हणजे ते माणसाचं चित्र आहे ते पूर्ण दाखवा, अर्धवट कापलेलं चित्र काढू नका, ते दिसायला छान दिसत नाही. Memory Drawing काढत असताना किंवा स्मरणचित्र काढत असताना या देखाव्यामध्ये किंवा या ड्रॉइंगमध्ये खूप तुम्ही गर्दी करू नका, गिचमीड दाखवू नका. तुमचं जे चित्र आहे ते मूळ विषय जो दिलेला आहे त्या पद्धतीने काढायचं आहे. सुटसुटीत चित्राला सुंदर परिणाम दिसून येतो, त्यामुळे तो परीक्षकांनाही कळतो आणि तुम्हाला ए ग्रेड मिळते. या बऱ्याचशा काही गोष्टी आहेत त्या तुम्ही लक्षात घ्यायच्या आहेत, त्याचं भान तुम्ही ठेवायचं आहे. नाहीतर काय होतं, ड्रॉइंग काढायला सुरुवात केल्यानंतर आपल्याला भान राहत नाही आणि आपण खूप गिचमीड त्याच्यामध्ये काढायला लागतो, खूप आकार त्याच्यामध्ये दाखवायला लागतो, नको त्या गोष्टी पार्श्वभूमीच्या हायलाईट करायला चालू करतो. तसं करायचं नाही. मुख्य विषय हा शेवटपर्यंत डोक्यातच ठेवायचा आणि त्यावरच काम करायचं आहे. तुमचं चित्र जे आहे ते हवेत तरंगताना कोणतीही व्यक्ती दिसली नाही पाहिजे. यासाठी बऱ्याच ठिकाणी तुम्ही काय करायचं, त्या फिगर्सच्या खाली थोड्याशा रेष मारायच्या की जेणेकरून ती व्यक्ती कशावर तरी उभी आहे हे व्यवस्थित दिसणार आहे. नाहीतर ते सगळं चित्र जे आहे, ड्रॉइंग आहे, ते हवेत तरंगल्यासारखं दिसेल. तसं करायचं नाही. त्याला काहीतरी प्रत्येक गोष्टीला बेस दाखवायचा. कलरिंग करताना शेडिंग करायचं ते सुद्धा परीक्षकांना कळतं. एखाद्या व्यक्तीची शॅडो तुम्हाला दाखवता आली तर ती दाखवायची, ती सुद्धा परीक्षकांच्या लक्षात येते.
जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं प्रेझेंटेशन तिथं दाखवायचं आहे. परीक्षकांना हे सगळं कळतं की मुलांना काढता येतंय आणि त्यानुसार तुम्हाला ए ग्रेड नक्की दिली जाते. त्यामुळे भरपूर कष्ट त्या दोन तासामध्ये तुम्ही घ्यायचे आहेत. शंभर टक्के ए ग्रेड तुम्हाला मिळणारच आहे. ड्रॉइंग पेपर हातात आल्यानंतर आणि तुमची सगळी इन्फॉर्मेशन त्याच्यात भरल्यानंतर चित्र काढायला सुरुवात केल्यानंतर ड्रॉइंग पेपरच्या सगळ्यात मध्ये सेंटरच्या भागी जी मुख्य व्यक्ती आहे ती तुम्ही रेखाटायची आहे, म्हणजे ड्रॉ करायची आहे आणि त्याच्या शेजारी नंतर इतर व्यक्तींचं रेखाटन करायचं आहे आणि त्यानंतर चित्राचं बॅकग्राऊंड तुम्ही काढायचं आहे. अशा पद्धतीने जर चित्र तुम्ही काढलं वेळेत होईल आणि व्यवस्थित होईल. छोट्या चित्राला मार्क दिले जात नाहीत, त्यामुळे चित्रातील व्यक्ती मोठ्या व्यवस्थित दाखवायच्या आहेत याची काळजी घ्यायची आहे. समजा तुम्हाला मोठा ग्रुप दाखवायचा आहे चित्रामध्ये, मंडई, जत्रा, मोर्चा अशा प्रकारचे जर काही ड्रॉइंग आले तर काय करायचं, ती माणसांचे जे छोटे छोटे होत जाणारे केवळ फक्त चेहरे दाखवायचे, म्हणजे ते गर्दीच्या गर्दी आहे असं तिथे क्रिएट होतं. फक्त चेहरे दाखवले तरी चालतात. अशा आयडियाज तुम्ही वापरायच्या आहेत. कलरिंग करताना शेडिंगचा वापर नक्की करा, नाहीतर काय होतं चित्र फार सपाट दिसतं, असं प्लेन कलर्स दिसतात. तुम्ही जर शेडिंग केलं तर ते चित्र अजून छान दिसतं, त्यामुळे ती काळजी एक तुम्ही घ्यायची आहे. चित्रामधील काही भाग असतो तो पांढराच सोडा तिथे किंवा फिक्या फिक्या शेडने तुम्ही कलरिंग करा. समजा व्यक्तींचे कपडे असू द्या किंवा घराचे काही भाग असू द्या, ते देखील खूप छान दिसणार आहे. काही भाग तुम्ही पांढरा सोडायचा नाही तर संपूर्ण चित्र जे आहे ते अतिशय कलरने जर पूर्ण भरलं तर ते दिसायला छान दिसत नाही. काही भाग हा तुमच्या ड्रॉइंगमधला पांढरा म्हणजे व्हाईट दिसला पाहिजे, त्या ठिकाणी बरचसं कलरिंग करू नका, ते दिसायला छान दिसणार आहे, आकर्षक दिसणार आहे. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची एक टीप सांगते. तुम्हाला हे माहीत आहे की अर्धवट चित्राला तुम्हाला मार्क दिले जाणार नाहीत, तर तुम्ही काय करायचं, पूर्ण स्केच करून जेव्हा घेणार, फायनल स्केच तुमचं घे होणार तेव्हा तुम्ही बॅक साईडला एखादा अतिशय लाईट कलरमध्ये वॉश देऊन घ्या. फॉर एक्झाम्पल येलो वॉश द्या किंवा कोणाला स्काय ब्ल्यू कलरचा द्यायचा असेल तर तो ज्याच्या आवडीप्रमाणे तुम्ही तो वॉश देऊ शकता. त्याने काय होणार, जरी चित्र तुमचं अर्धवट चुकून राहिलं, एखादी जागा कलरिंगची राहिली तरी पण परीक्षकांच्या लक्षात येणार नाही. परीक्षकांना असं वाटतं की तुमचं चित्र कंप्लीट झालं आहे, त्यामुळे वॉश देणं फार महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. बरेच स्टुडंट्स काय करतात, जर Memory Drawing किंवा हे जे स्मरणचित्र आहे ते काढत असताना जे फिगर्स आहेत काढलेल्या ह्युमन फिगर्स किंवा माणसांची चित्रे यांच्या कपड्यावर नक्षी काढत बसतात किंवा झाडाचे, पानांचे, फुलांचे अतिशय बारीक डिझाईन्स काढत बसतात. यामध्ये वेळ घालवायचा नाही, त्याची काहीही गरज नाही. मुख्य तुमचा विषय जो आहे तो फक्त दिसला पाहिजे, हे त्यातलं महत्त्वाचं आहे. बारीक डिझाईन काढण्याची अजिबात गरज नाही. बारीक डिझाईननी तुम्हाला ए ग्रेड मिळणार आहे असं तुम्हाला वाटत असेल तर ते चूक आहे. बारीक डिझाईन काढायची काहीच गरज नाही. मुख्य विषय आपल्याला परीक्षकांना दाखवायचा आहे. तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही त्या चित्रामधून दाखवायचं आहे. बारीक डिझाईन काढायची नाही. कलरिंग करताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जर एखादा ग्रीन कलर घेतला आणि तुम्ही तो द्यायला सुरुवात केली तर ज्या ज्या जागी तुम्हाला ग्रीन कलर द्यायचा आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही तो ग्रीन कलर देऊन घ्यायचा आहे. किंवा समजा मुलीचा फ्रॉक असेल, झाडं असतील, गवत असेल, अशा संपूर्ण कामामध्ये जिथे जिथे तुम्हाला ग्रीन कलर वापरायचा आहे तो देऊन घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, ब्रश धु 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 धुतल्यानंतर तुम्हाला अडचण येणार नाही आणि तुमचं सगळं जे काही कलरिंग आहे ते वेळेत पूर्ण होणार. आणि इकडचा भाग कलरिंग केल्यानंतर लगेच शेजारचा भाग कलरिंग करू नका, त्याने कलर मिक्स होईल. त्यामुळे एक कलर हातात घेतल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला कलर देऊन घ्यायचा आहे तो कलर द्यायचा आहे. या पेपरला तुम्हाला पॅलेट खूप गरजेची आहे कलर मिक्सिंगसाठी. जर तुमच्याकडे पॅलेट नसेल तर मोठं स्टीलचं एखादी ताट किंवा पांढरी स्वच्छ बशी मोठी असेल तर ती तुम्ही घेऊन जा. कलर मिक्सिंगची या ठिकाणी खूप गरज लागणार आहे. ब्रशसुद्धा बारीक नंबरपासून मोठ्या नंबरपर्यंतचे घेऊन जा. फ्लॅट ब्रश घेऊन जा, म्हणजे तुमचा वेळ वाचणार आहे. त्याचप्रमाणे पाणी धुण्यासाठी भांडी घेऊन जा, पाणी, कापड असे सगळ्या गोष्टी काय घेऊन जायच्या ती मी व्हिडिओ टाकलेली आहे, ती तुम्ही नक्की पहा. मोठं ड्रॉइंगचं पॅड घेऊन जा. रेग्युलर पॅड घेऊन गेला तर तुम्ही अडचणीत सापडणार आहात, कारण तिथे गेल्यानंतर ड्रॉइंगचा पेपर हा रेग्युलर पॅडच्या आकारापेक्षा मोठा असतो, त्यामुळे ड्रॉइंगच्या पॅडची साईज मोठी घेऊन जा. ही महत्त्वाची गोष्ट या व्हिडिओमधली आहे. पहा, परीक्षकांना काय आवडतं, हे जे काही कॉमन कलर आहेत येलो, ग्रीन, ब्ल्यू, रेड हे न वापरता जर तुम्ही एखाद्या पॅलेटमध्ये तुम्ही स्वतः कलर नव्याने तयार केले, तयार करताना जास्त प्रमाणात तयार करायचे म्हणजे शेवटपर्यंत ते कलर तुम्हाला यूज करता येतील. नवीन कलर तुम्ही स्वतः तयार केला आणि तो जर तुमच्या ड्रॉइंगमध्ये वापरला तरीसुद्धा परीक्षकांना एक वेगळेपणा लगेच लक्षात येतो. येलो, ग्रीन, ब्ल्यू, रेड हे सगळे कॉमन कलर झाले. कॉमन कलर शक्यतो वापरू नका, नवीन कलर तयार करा. तयार करताना जास्त प्रमाणात करा म्हणजे तो शेवटपर्यंत व्यवस्थित त्या पद्धतीने तुम्हाला देता येईल. अशा पद्धतीने जर तुम्ही काळजी घेतली, त्याचप्रमाणे जी बाट बॉटल्स असतात कलर्सच्या, त्या रंगकाम तुमचं कलरिंग होईपर्यंत उघड्याच ठेव्या ठेवा, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही, वेळ वाचेल. या ठिकाणी मी सतत तुम्हाला वेळेचं सांगत आहे, त्याचं कारण असं आहे, स्केच केल्यानंतर कलरिंगला खूप वेळ लागतो, कलरिंग बराच वेळ घेतं, त्यामुळे टाईम मॅनेजमेंट करून तुम्ही कलरिंग करायचं आहे. एखादा एखादी अडचण आली, एखादा प्रॉब्लेम आला तर डायरेक्टली तुमच्या टीचरकडे जाऊन तुम्ही त्यांची मदत घेऊ शकता. ते तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन किंवा गाईडन्स देतील. इथे तिथे मुलांना प्रश्न सांगत बसू नका आणि वेळ वाया घालवायचा नाही. आपल्याला ड्रॉइंग चांगल्या प्रकारे कंप्लीट करायचं आहे, ए ग्रेड मिळवायचीच आहे. ड्रॉइंगच्या सगळ्या अपडेट्स या चॅनलवरती मिळणार आहेत. रिझल्ट डेट तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. सगळ्या व्हिडिओ अपलोड करून झालेल्या आहेत, त्या तुम्ही एक एक करून पाहायच्या आहेत. प्रत्येक सब्जेक्टचे वेगवेगळ्या व्हिडिओ, काय काळजी घ्यायची नेमकी त्या बघायच्या आहेत. इझी ह्युमन फिगर्स मेमरी ड्रॉइंगसाठीच्या खास तुम्ही चॅनलवरती जाऊन व्हिडिओज पहा. सगळ्या स्टुडंट्सला एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची आहे, ही एलिमेंटरीची एक्झाम नाही, तर त्याच्यावरची जी आहे ती Intermediate ची एक्झाम आहे आणि महत्त्वाची एक्झाम आहे. यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा एफर्ट्स टाकावे लागणार आहेत, कष्टच घ्यावं लागणार आहे, प्रामाणिकपणे ड्रॉइंग काढायचं आहे आणि शेवटपर्यंत व्यवस्थित करायचं आहे. सगळ्या मुलांना माझ्याकडून सगळ्यांना बेस्ट ऑफ लक, मनापासून बेस्ट ऑफ लक. सगळ्यांना पेपर सोपा जाणार आहे, ए ग्रेड मिळणार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्यासाठी हाईपचं बटन नक्की दाबा. हाईपने तुमचं अजून एक लाईक मला मिळणार आहे. धन्यवाद.